आपण पाहत आहात Satyadarshan News.
भाजपाचा मोठा निर्णय, लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा ओम बिर्लाच. लोकसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा ओम बिर्ला विराजमान होणार आहेत. भाजपाकडून आज ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्षपदासाठी अर्ज भरणार आहेत. थोड्याच वेळात हा फॉर्म भरला जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्यामुळे लोकसभा अध्यक्षपदाचा सस्पेन्स सुटला आहे. केंद्रात सत्ता आल्यानंतर भाजपाकडे लोकसभा अध्यक्षपद राहील का? राहिलं तर ओम बिर्ला यांना भाजपा रिपीट करणार का? अशी चर्चा सुरू होती. आज या चर्चांना पूर्णविराम मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या घरी आज एनडीएच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत लोकसभा अध्यक्षाच्या नावाची चर्चा करण्यात आली. यावेळी ओम बिर्ला यांच्या नावावर सर्वांनी संमती दर्शवल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे ओम बिर्ला यांचा लोकसभा अध्यक्ष बनण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ओम बिर्ला हे दुसऱ्यांदा लोकसभेचे अध्यक्ष होणार आहेत. आज दुपारी 12 वाजेपर्यंत ओम बिर्ला आपला अर्ज भरतील. त्यांच्यासोबतच एनडीएचे वरिष्ठ नेतेही असणार आहेत. थोड्याच वेळात बिर्ला यांच्या नावाची घोषणा केली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तसेच इंडिया आघाडी उमेदवार देणार की नाही यावर अजूनही सस्पेन्स आहे. त्यामुळे इंडिया आघाडीच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. इंडिया आघाडीने उमेदवार न दिल्यास ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे.